नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या प्रलंबित पीक विम्याबाबत एक महत्त्वाची माहिती आहे. बांधवांनो, कृषी मंत्र्यांनी नुकतंच स्पष्ट केलंय की दोन हजार तेवीस चोवीसच्या उर्वरित पीक विमा येत्या पंधरा दिवसात आपल्या खात्यावर जमा होणार आहे. पण अजूनही खरीप हंगामाचे सत्याहत्तर कोटी आणि रब रब्बी हंगामाचे दोनशे बासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. शिवाय दोन हजार चोवीसच्या खरीप हंगाम हंगाम त्यातला तब्बल चारशे कोटींचा विमा रक्कम प्रलंबित आहे. मग हे वाटप का अडकलं? बांधवांनो, विमा कंपन्यांनी स्पष्ट केले की जोपर्यंत राज्य सरकारकडून त्यांचा हिस्सा मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत. सरकारकडून पंधरा कोटींचा शेवटचा हप्ता या आठवड्यात वितरित केला जाणार आहे आणि पुढील वाटप लवकरच होईल असं सांगण्यात आलंय. तसंच दोन हजार चोवीस पंचवीससाठी दोन हजार सात कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडून विमा कंपन्यांना दिला गेलाय. पण खरा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा विश्वास. म्हणून एक जुलैपासून पीक विम्याची नोंदणी सुरू आहे, पण अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी याला पाठ फिरवत आहेत. जालना, बीड, परभणी वगळता इतर ठिकाणी प्रतिसाद कमी आहे. कारण एकच, पूर्वीचा विमा मिळालाच नाही, मग नवीन कसा भरायचा? शेतकऱ्यांना ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे. शेवटी वेळेवर मदत हीच खरी साथ. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतकरी मित्राकडे नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.